भाजपचे माजी खासदार किरीट सोमय्या आज अमरावती दौऱ्यावर आले असता मनपा आयुक्तांशी तब्बल अर्धा तासाची बंद दरवाजाआड चर्चा करण्यात आली. दरम्यान अमरावती महापालिकेतील जन्मदाखला गैरव्यवहार प्रकरणाने खळबळ उडवली आहे. अमरावती सिटी कोतवाली पोलीस ठाण्यात पाचशे चार जणांवर गुन्हा दाखल करण्यात आला आहे. या सर्वांवर जन्मदाखला घेताना बनावट कागदपत्रे सादर केल्याचा आणि कागदपत्रात फेरबदल केल्याचा आरोप करण्यात आला आहे. भाजप नेते किरीट सोमय्या यांनी या प्रकरणात पाचशे चार आरोपींपैकी तब्बल चारशे पंच्याऐंशी जण मुस्लिम असल्याचा दावा केला असून हे सर्व लोक जन्मदाखला घेत असले तरी दाखवलेल्या पत्त्यावर प्रत्यक्ष वास्तव्य नसल्याचेही त्यांनी सांगितले. सोमय्या यांनी मनपा आणि पोलीस प्रशासनाकडून या प्रकरणाची सखोल चौकशी करून जबाबदार अधिकाऱ्यांवर कठोर कारवाई करण्याची मागणी केली आहे. या संपूर्ण प्रकरणामुळे अमरावतीत राजकीय वातावरण तापलं आहे.
अमरावती महापालिका व अमरावती पोलीस अधिकारी दोघांना मी धन्यवाद देतो. आज देशातली ही पहिली अशी एफ आय आर गुन्हा दाखल अमरावती शहरात करण्यात आला आहे. Kotwali police station F I R क्रमांक चारशे दहा, पाचशे चार लोकांनी खोटं बोलून, खोटे कागदपत्र देऊन, खोटे पत्ते देऊन किंवा ती व्यक्ती अस्तित्वात आहे की नाही माहीत नाही असे पाचशे चार लोक जन्म प्रमाणपत्र घेऊन पळून गेले आहेत. ही व्यक्ती अस्तित्वात आहे की नाही तेही आता शोधायचं काम पोलिसांकडे महापालिकांनी यादी दिली आहे की ही लोक त्या पत्त्यावर नाही किंवा पत्ताच उपलब्ध नाही. मला आशा आहे की पुढच्या दहा दिवसात अमरावती पोलीस यांचं फॉलोअप पूर्ण करून या पाचशे चार लोकांना फरार घोषित करणार. यातना काही सापडणार ते सोडून या पाचशे चार मध्ये चारशे पंच्याऐंशी मुस्लिम आहे, ज्यांचं वय त्यापैकी नाईन्टी सेवन एट पर्सेंटचं वय हे पंचवीस ते पासष्ट आहे. यांनी खोटी माहिती दिली, खोटे कागदपत्र दिले आहेत आणि म्हणून देवेंद्र फडणवीस सरकारने जे एस आय टी स्थापन केली, एकवीस जानेवारी दोन हजार पंचवीसला स्टे दिला, त्या इन्व्हेस्टिगेशनचा एक तबक्का फेज इथे समाप्त होत आहे.
याच्या आधी
यात दोन प्रकारचे दोन वेगवेगळे एफ आय आर आहे. एक एफ आय आर आहे की अर्जदारांनी खोटे कागदपत्र दिले, बनावट केली, फोर्जरी केली, चिटिंग केली, ते आहे. एकंदर अमरावती शहरात अठराशे लोक जन्म प्रमाणपत्र घेऊन गेले
एका वर्षामध्ये.
हा दोन हजार चोवीस, आणि त्यातनं हे पाचशे चार ते जन्म प्रमाणपत्र त्यांचे रद्द करण्यात आले आहेत, ते सापडत नाही आहे.
हां.
दुसरी जी एफ आय आर आहे की खोटे कागदपत्र, चिटिंग, फ्रॉड, त्याच्यावर कारवाई सुरू आहे. ते गाडगेनगर पोलीस स्टेशन करते. त्यात पण मला असं वाटतं की शंभरहून अधिक आरोपी घोषित झालेले आहेत. अमरावती जिल्ह्यात एकंदर सोळा हजार अर्ज मंजूर करण्यात आले होते. अंजनगाव आणि अचलपूर येथेही अशाच प्रकारची कार्यवाही सुरू आहे.